मी तुमची 71 आणि 72ची bddchawl. इथं तुम्हा सगळ्यांचा हशा, गोंधळ, भांडणं, सण समारंभ आणि माया वर्षानुवर्ष माझ्या अंगणात वाढताना मी पाहिलं. आज तुम्ही सगळे मला सोडून पुढे चाललात. नवीन इमारती, नवीन घरं, चांगल्या सुविधा, हे सगळं मिळणार म्हणून तुमच्या डोळ्यातला आनंद दिसतोय, पण मनातली हलकीशी ओलही मला जाणवत आहे. आजचा दिवस खास आहे, तुमच्या आयुष्यातला मोठा बदल आणि माझ्याही आयुष्यातला. कारण तुम्ही मला सोडून जाणार आणि मीही आता राहणार नाही. लवकरच मला पाडण्यात येईल आणि फक्त उरतील आठवणी. इथं तुम्ही निरागस, साधं, आपुलकीचं आयुष्य जगलात. कुणी हाक मारलं की कुणीतरी लगेच यायचं. सण आले की माझा प्रत्येक कोपरा उजळायचा आणि रोजचे तुमचे आवाज मला जिवंत ठेवायचे. छोटे रुसवे असू दे, 2 दिवसाचा अबोला, दुपारच्या गप्पा, रात्रीची मजा, हे सगळं माझ्या भिंतीमध्ये अजूनही जिवंत आहे. आज तुम्ही चांगल्या घराकडे जात आहात याचा मला आनंद आहे. तुम्हाला ते नक्कीच मिळायला हवं होतं. पण एक गोष्ट खरी, उद्यापासून इथे कुणी राहणार नाही आणि काही दिवसांनी मीही नसेल. तरीही मला ठाऊक आहे की कधी एखादा सण येईल, कधी एखादी आठवण येईल किंवा एखादा जुना आवाज मनात येईल, तेव्हा तुम्ही नक्कीच म्हणाल, हो, चाळ गेली पण इथलं आयुष्य अजून मनात आहे. मी तुमची 71–72ची चाळ आता फक्त तुमच्या आठवणीत राहणार. म्हणूनच आजचं सेलिब्रेशन तुमच्या नव्या प्रवासाचं आणि आपण इथे एकत्र घालवलेल्या त्या सगळ्या छान वर्षांचं.